नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर व्हिडिओ आहे ना थोडेसे उशिरा येत आहेत. आता गणपती आणि गौराई त्याची तयारी वगैरे, त्याच्यामुळे ना थोडेसे ना व्हिडिओ उशिरा येतात. तर हा व्हिडिओ आहे गणपती बाप्पांचं कसं आगमन झाल्यानंतर आहे ना दुसऱ्या दिवसाचा हा व्हिडिओ आहे. तर इथे ना मी सगळ्या भाज्या ना निवडतीये, म्हणजे कसं गौराई येणार आहे. तर गौरायासाठी माझा नैवेद्य आहे ना 16 भाज्या, चटण्या आणि हे असतो. तर मागच्या वर्षीचा पण आहे ना व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, तोही जाऊन बघा, खूप छान झालेला आहे. तर आता इथे ना मी सगळ्या भाज्या आणलेल्या आहे, म्हणजे काही काही भाज्या राहिलेल्या आहेत, तर त्या संध्याकाळी ना मी आणणार आहे. पण आता आहे ना मला भरपूर अशा आणि ताज्या भेटल्या ना, तर मग मी ह्या घेऊन आली होती. तर आता ह्या सगळ्या भाज्या आहे ना मी निवडून ठेवते आहे. सुरुवातीला आहे ना मेथीची भाजी आणि ते निवडून ठेवलं मी, कारण की मेथीची भाजी इतकी महाग आहे, 50 रुपयाला एक जुडी. तर अशा मला आहे ना मी 2 जुड्या आणल्या आहे, तर त्या निवडून घेतल्या. आणि इथं गवार आणि ते गवारीचं आहे ना मी सुरुवातीचं पहिलं आणि मागचं टोक आहे ना सुरीने कट करून घेतलं, की कसं मग आहे ना पटापटा आहे ना ते कट करता येतात. आणि तसंच बीन्स म्हणजेच आपलं श्रावण घेवडा, तर त्याचं पण आहे ना ह्याच पद्धतीने ना मी करून ठेवते, म्हणजे पटापटा आपल्याला ना निवडता येतात. आता आता इथं वालाचे शेंगाने ते पण निवडून घेते. तर आता या सगळ्या ज्या निवडणाऱ्या भाज्या आहे ना, तर ह्या सगळ्या काही ना निवडून फ्रीजमध्ये ठेवून देते मी. म्हणजे त्या दिवशी ना फक्त आहे ना ह्या आणि पिशव्यांमध्येच ठेवणार आहे, कारण की माझ्याकडे कसे डबे आहेत फ्रीजमध्ये, मी त्याच्यामध्ये नाही ठेवणार आहे, कारण की पिशव्या आता ह्याच भाज्या पटकनी लागणार आहे म्हणून मग मी डब्यांमध्ये नाही ठेवणार. ज्या पिशव्यांमध्ये आणलेल्या आहेत ना त्यातच आहे ना निवडून ठेवणार आहे. म्हणजे कशा सगळ्या पिशव्यांना एकदा काढल्या ना की मग आहे ना पटापटा फोडण्या देता येतील. तर अशा भाज्यांच्या निवडून आहे ना मी आता फ्रीजमध्ये ठेवून दिलेल्या आहेत. तर त्याचनंतर आहे ना गौराईसाठी ना मला आहे ना जे भांडे लागतात ना, म्हणजे कसं भरपूर लोकं येतात जेवायला, आणि त्याचसाठी मग म्हणजे ताटं, वाट्या हे जे ठेवणीतलं आहेत ना, तर ते इथे ना मी साफ करून घेते आहे. आणि मला आज इतकी प्रचंड सर्दी झाली आहे, तर मी ते कसं तरी म्हणजे म्हटलं भाज्या ते निवडून घ्यावे आणि हे भांडे जे आहेत ते ना सगळे स्वच्छ करून घेऊन ये ना मग मी थोडा वेळ आराम करणार आहे. खूपच म्हणजे अचानकच आहे ना मला सकाळी सर्दी झाली. तर आता आहे ना हे मी करून घेते इथं हे भांडे आणि वाट्या. कसं म्हणजे भरपूर आहे ना एक 12चा तरी सेट आहे. सो मग हे जे ताटं आहेत ते, वाट्या, एक्स्ट्राचे ग्लास, चमचे, हे सगळं काही आहे ना मी ना एका काय म्हणतो आपण मोठा असा ड्रम वगैरे असतो ना, त्यात मग आहे ना व्यवस्थित ठेवून दिलेलं असतं. आणि ज्यावेळेस गौरी गणपती येतात त्यावेळेस मग मी हे काढून परत एकदा ना स्वच्छ घासून आहे ना वाळून ठेवते, म्हणजे त्या दिवशी ना आपल्याला आहे ना जास्त गडबड वगैरे नको. तर आता हे करून घेणार आहे आणि मग आहे ना आराम करणार आहे, कारण की आजच आहे ना कसं उद्या गौरीचं आगमन आहे, त्याच्यामुळे मी आजच आहे ना रात्री गौरायांना ना साड्या नेसवत असते, म्हणजे मग दुसऱ्या दिवशी ना गडबड नको, कारण की त्या दिवशी खूप काही कामं असतात आणि प्लस मग हे साडीचं पण, कारण एक वर्षी ना मी असंच केलेलं होतं, मला इतकी गडबड आणि इतकी घाई झाली होती ना, तेव्हापासून मग मी ठरवलं की आदल्या दिवशीच आहे ना साडी वगैरे घालून ठेवायची गौरायांना, म्हणजे ना जास्त असं लोड येत नाही कामाचा. त्याच्यामुळे मग मी ना आणि ह्यावेळेस मी ना लेडीजला बोलवलेलं आहे साडी नेसवायला. दरवेळेस बोलवते मी त्यांनाच, पण आहे ना ह्यावेळेस आहे ना जे ज्या लेडीजचा आहेत ना फोन लागत नव्हता, मग मी तयारी करून ठेवलेली होती नेसवायची, त्याच्यामुळे पण मग अचानकच आहे ना तिचा फोन लागला, तर ती म्हटली मी येते ताई म्हणून, मग त्याच्यामुळे मग मी माझं ते काम पण इतकं हलकं झालं, नाहीतर आहे ना मग ती गोष्ट करायला पण आहे ना मला खूप वेळ गेला असता. कसं आपण साडी नेसवण्यासाठी आणि त्यांना नेसवण्याचं खूप फरक असतो. आपल्याला जिथं आहे ना त्यांना अर्धा तास लागतो, तर आपल्याला तिथे 1-2 तास तरी लागतातच साडी नेसवायला. सो आहे ना ते आता आहे ना आलेले आहेत आणि कशा साडी नेसवणार आहे मी आज हे पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही संपूर्ण, मी तुम्हाला दाखवणार आहे. आज वेगळ्या पद्धतीने ना मी साडी म्हणजे नेसवणार आहे. मी एक वेगळ्याच पद्धतीची थीम ठरवलेली आहे, मागच्या पण व्हिडिओमध्ये मी बोलली होती. सो आता आहे ना इथे ना मी म्हणजे जे गौऱ्या आहेत त्या उभ्या नाही करणार आहे मी, यावेळेस बसवणार आहे, म्हणजे महालक्ष्मीचं स्वरूप असं देणार आहे. तर सुरुवातीला मी आता आहे ना लेगिन्स आणल्या होत्या ह्या आणि साडीला मॅचिंग अशाच आणलेल्या होत्या मी. तर आता ह्या लेगिन्समध्ये ना माझ्या ज्या नवीन साड्या म्हणजे मी जास्त काही अशा वापरलेल्या नाही आहेत, तर त्या साड्या आहे ना मी याच्यामध्ये म्हणजे त्यांना त्या घालतायत. तर मग मी पण आहे ना ह्याच पद्धतीने करणार होते, म्हणून सगळं सामान आहे ना मी असं काढून ठेवलेलं होतं. पण आहे ना आता आहे ना ते आलेले आहेत, त्याच्यामुळे त्या त्यांच्या पद्धतीने करणार आहे. तर मी तुम्हाला सगळं काही शेअर करते त्या कशा करता येते. तर पहिले लेगिन्समध्ये त्यांनी साड्या घालून घेतल्या आणि त्याचनंतर आहे ना गौराईचे जे पाय असतात तर त्या आहे ना त्याला बांधून वगैरे घेणार आहे. आणि कसं काही करणार आहे हे तुम्हाला पुढे कळलंच, ते सगळं काही तुमच्याबरोबर शेअर करते. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि कसं बसणाऱ्या गौऱ्यांसाठी आपण आहे ना स्टँडचा पण वापर करू शकतो आहे, किंवा जे कळशी किंवा डब्यामध्ये तांदूळ किंवा गहू भरून त्याच्यावर पण आहे ना आपण आहे ना करू शकतो आहे. तर मी इथं आहे ना डायरेक्ट आहे ना स्टँड आणलेलं आहे छोटंसं, तर त्याच्यावरच बसवणार आहे. डब्बा किंवा कळशी याच्यावर नाही बसवणार आहे. तर माझं पहिलेचं मोठं स्टँड आहे म्हणजे ज्याच्यावर मी गौराई उभी करते ते, तर ते नाही वापरणार आहे. त्यामध्येच आहे ना एक छोटी साईज येते, तर ती मी घेऊन आलेली आहे. तर तुम्हाला दाखवतेच मी कोणती, बघू शकता. ह्या पद्धतीचं आहे ना छोटंसं स्टँड आहे, तर त्याच्यावरच मी ना बसवणार आहे. तर बघू शकता आता हे जे आहेत लेगिनचे पाय बनवून घेतलेले आहेत, तर हे ना असे दोन्ही साईडने स्टँडच्या दोन्ही साईडला टाकून तर मग याच्यावर आहे ना जी बॉडी असते आपली गौराईंची, तर ती ठेवून घेणार आहे. आणि त्याचनंतर मग आहे ना साडी घालायला घेणार आहे.
तर आता इथे साडी पण आहे ना माझ्या म्हणजे मला जशी हवी होती ना तशी मी इथे ना नेसून घेते त्यांच्याकडनं. आणि ते म्हणजे आपल्याला जशी हवी ना तसं ते नेसून देतात साडी. म्हणजे त्यांना फक्त आहे ना आपण प्रकार सांगायचे, तर ते ना तसेच त्या प्रकारचेच आहे ना आपल्याला नेसून देतात. तर आता मला आहे ना म्हणजे आता तुम्ही पुढे बघतीलच मला कशा प्रकारे साडी नेसून हवी होती. सो तर आता ते ना नेसून घेता आहे. तर आता इथे ना सगळं ते मिऱ्या वगैरे त्या घालत होत्या, पण आहे ना त्यांच्याकडनं आहे ना मिऱ्या आहे ना त्या व्यवस्थित आहे जो टेबल आहे ना त्याला व्यवस्थित अशा लागत नव्हत्या. तर मग मी आहे ना एक युक्ती केली, म्हणजे आयडिया केली माझी, की आपला जो फोम असतो ज्याला आपण फुलं वगैरे लावतो, आता कसं गणपतीच्या याच्यामध्ये आहेत प्रकार चालू आहे त्याला फुलं लावून डेकोरेशनसाठी, तर ते मागच्या वेळेस मी केलेलं होतं, तर त्याचा फोम होता. तर मग मी त्यांना म्हटले की आपण बघू शकता हे बघा असा, तर त्यांना म्हटलं आपण ते लावून मग त्याला आहे ना ते जे मिऱ्यांचे आहेत ना मग टाचनपिनाने ना ते लावून घेऊया. तर बघू शकता असं पद्धतीने त्या पद्धतीने ना आतमध्ये लावून घेतलं. आणि दागिने पण आहे ना मी ना आता हे सगळे ना इथे घालून घेणार आहे. त्यांनी कमरपट्टा वगैरे लावला आणि हे जे देवीचे जे दागिने आहेत ते मी आत्ताच घालून घेतलेले आहे. तर बघू शकता कशी वाटते गौराईंची साडी, नक्की मला कमेंट्स करून सांगा. तर हे ना पूर्ण आहे ना दोन्ही पण आहे ना साड्या आहे ना इथे घालून घेतलेल्या आहे मी. आणि कापड म्हणजे साडी वगैरे टाकून ठेवली, म्हटलं उद्या कसं उद्या गौरी आगमन आहे म्हणून. तर आता इथे ना संध्याकाळची आरती श्रीपादने घेतलेली आहे. तर थोडासा उशीर झाला आरतीला आज, पण ठीक आहे म्हटलं. आणि हे पण चालू होतं साड्यांचं ते पण, त्याच्यामुळे मग थोडासा उशीर झाला. आणि मोदक आहे ना आज आहे ना बाहेरूनच मागवले आहेत, कारण की थोडासा मला सर्दीचा त्रास पण होत होता, म्हणून म्हटलं मग आज आहे ना मोदक आपण आहे ना बाहेरूनच मागवूया. आणि हे आहे गौरी आगमनाचा दिवस. तर ह्या दिवशी सकाळी सकाळी ना मी गेली पिंपरी मार्केटमध्ये, कारण की मला लागत होती फुलं आणि फुलांचं मला फार वेड आहे, त्याच्यामुळे मी आहे ना थोडीशी फुलं मला आवडत नाही, त्याच्यामुळे मी दरवेळेस दिवाळीला म्हणा गौरी गणपतीच्या वेळेस आहे ना मी खास करून आहे ना एकतर पिंपरी मार्केटमध्ये नाही तर पुण्यातून आहे ना फुलं आणते, कारण की ती बरी पडतात. आणि आपण लोकल मार्केटमध्ये जर गेलो ना इतकी महाग आहे, प्रचंड महाग आहे. 20 रुपयाची फुलं आहे ना तुम्हाला 2 किंवा 4च फुलं देतील, त्याच्यामुळे म्हटलं हे इथंच गेलेलं परवडेल. तर मग आता इथे मला जशी आवडतात तशी मी फुलं आहे ना इथं घेऊन येणार आहे. तर बघू शकता इथे भरपूर अशी फुलं, त्याचबरोबर आपली जी केळीची पानं, केळीची खुंटं, ही सगळं काही लागणार आहे. आणि डेकोरेशन तुम्ही बघणारच आहात, तर ते काही सगळं काही ना मी तुम्हाला आहे ना पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ ना खूप मोठा झाला असता, तर त्याच्यामुळे ना ह्या व्हिडिओमध्ये ना मी ना फक्त तुम्हाला आहे ना हेच दाखवणार आहे. आणि आता इथे बघू शकता मी आणल्या आणल्या आहे ना लगेचच सकाळचा वेळ होता थोडासा, म्हणून मग लगेच आहे ना फुलं आहे ना जिथल्या जिथे ना लगेचच लावून दिली मी. म्हटलं मग कसं थोड्या वेळाने मग गडबड व्हायला नको. गौरी ना म्हणजे जेव्हा आगमन होणार आहे म्हणजे मी कधी दुपारनंतरच करणार आहे देवीला, म्हणजे गौराई जेव्हा आपण घरामध्ये घेतो तेव्हा. तर बघू शकता किती छान दिसत आहेत की नाही फुलं. तर आता मी इथे ना तुम्हाला एक हे दाखवते मी काय करणार आहे. तर गौराईचे पाय मी आता असे खाली नाही ठेवणार आहे, तर आहे ना कमळामध्ये ठेवणार आहे. तर आता हे जे कमळ आहे ना हे रुचिकाने बनवलेलं आहे. तर तिला मी काल रात्री म्हटलं, रुचिका हे काहीतरी करून दे मला पटकनी, म्हणजे मी तिला सांगितलं मला कमळ करून दे. तर मग तिने ना हे झटपट आपलं करून दिलं मला, दोन बनवून दिले तिने मला. आणि कसं मी ना म्हणजे राशीमध्ये पाय ठेवणार होती देवीचे, आणि रास कशी अशी नुसती म्हटलं नको, तर कमळामध्ये कसं आणि डेकोरेशन पण पूर्ण माझं त्या टाईपच आहे. म्हणून मग मी ना जेव्हा पण आहे ना हे करणार होती तेव्हा विचार केलेला होता की हे देवीचे पाय ना आपण आहे ना छान अशी राशीमध्ये ठेवूया. रास म्हणजे आपण गव्हाची किंवा तांदळाची अशा दोन्ही पण राशीमध्ये ठेवू शकतो, पण मग मी इथे ना गव्हामध्ये ठेवलं. तर इतके छान वाटत होतं ना ते खरंच. तर त्याच्यामुळे ना मग ह्या दोन्ही पण आहे ना जे गौराईंचे जे पाय होते तर ते दोन्ही पण आहे ना मी असे छान असे कमळामध्ये ठेवले आणि त्याच्यावर रास टाकली. तर कशी वाटलं मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तर चला मग आजचा हा व्हिडिओ ना मी इथंच एंड करते. याच्या पुढचा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला लवकरच येईल. तर चला मग भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.